हॅलो एव्हरीवन, नमस्ते. मी मोनाली तुम्हा सर्वांचं Infinity Spardha Pariksha Academy आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती स्वागत करते. तर या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची अशी सूचना की trti म्हणजेच आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे या अंतर्गत आपली जी काही एक्झाम घेतल्या येणार होती, जसे की महाज्योती असेल, आता ते पुढे बघूयात आपण. या एक्झाम थ्रू ज्या विद्यार्थ्यांचं म्हणजे एक्झाम दिलेली आहे त्या विद्यार्थ्यांसाठीची आता मेरिट लिस्ट आणि त्या ठिकाणी म्हणजे त्यांची प्रतीक्षा यादी म्हणजे वेटिंग लिस्ट जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. यासाठीची ही महत्त्वाची अपडेट आहे. मेरिट लिस्ट, वेटिंग लिस्ट प्रसिद्ध झाली आहे. प्रशिक्षण कार्यक्रमाबाबत काही महत्त्वाच्या सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत आणि त्यासाठी आवश्यक कागदपत्रे तुम्हाला कोणती लागणार आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर वेळ वाया न घालवता लगेचच आपण स्टार्ट करूयात. या ठिकाणी बघा, इथे तुम्हाला या पत्रकाद्वारे सांगण्यात आलंय की महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या उमेदवारांसाठी घेण्यात आलेल्या सामायिक प्रवेश परीक्षांच्या निकालाबाबत तसेच नामवंत खाजगी प्रशिक्षण संस्थेमधून योजना निहाय देण्यात येणाऱ्या प्रशिक्षण कार्यक्रमांबाबतच्या महत्त्वाच्या सूचना आहेत. जसं की कोणते प्रशिक्षण बघा, खाजगी प्रशिक्षण संस्थेमधून म्हणजे आपल्या इन्फिनिटी सारख्या असतील किंवा इतरत्र इन्स्टिट्यूट जे आहेत त्यांच्या मार्फत तुम्हाला जे काही स्टायपेंड देऊन जे प्रशिक्षण फ्रीमध्ये दिलं जाणार आहे त्याबाबतची महत्त्वाच्या या सूचना आहेत. बघा, अजून त्याच्यामध्ये इन डिटेल जर बघायचं झालं तर ही जी आहे ती फक्त अनुसूचित जमातीच्या उमेदवारांसाठीच याचा लाभ होणार आहे किंवा याचा लाभ त्यांना मिळणार आहे, त्यासाठीची महत्त्वाची न्यूज आहे. महाराष्ट्र राज्यातील स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाच्या विविध योजनांमध्ये एक समानता आणण्यासाठी सर्वकष धोरण आखण्यात आले असून त्याबाबत दिनांक 31/1/2024 रोजी माननीय मुख्य सचिव यांच्या दालनामध्ये बघा यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये trti, Sarthi, BARTI Pune, Mahajyoti Nagpur, Amrut व मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ मुंबई या संस्थेमार्फत राबवण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाची अंमलबजावणी व संनियंत्रण करण्याची जबाबदारी आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्यावरती सोपवण्यात आली आहे. या अनुषंगाने सर्वकष धोरणांतर्गत स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाचा विविध योजनांचा अनुसूचित जमातीच्या उमेदवारांना लाभ मिळावा यासाठी बाहेर जुलै व ऑगस्ट 2024 मध्ये महाराष्ट्रातील विविध परीक्षा केंद्रांवरती जी काही सामायिक प्रवेश परीक्षा घेण्यात आली होती त्याच्यामध्ये बघा त्या अनुसूचित जमातीच्या उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची योजना निहाय गुणांकन यादी म्हणजे मेरिट लिस्ट व प्रतीक्षा यादी म्हणजेच वेटिंग लिस्ट यासाठी बघा आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आली. तर ती तुम्हाला बघायची, एवढंच याच्यामध्ये दिलंय. खूप डेटा दिसतोय असं काही वाटत नाहीये, असं वाटलं पाहिजे की काहीतरी महत्त्वाचं त्यातून आपल्याला घ्यायचंय. तर हेच महत्त्वाचे दोन गोष्टी आहेत की वेटिंग लिस्ट आणि या ठिकाणी मेरिट लिस्ट याची जाहीर केली आहे. फक्त अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठीच ही न्यूज आहे. ठीक आहे, आता बघा सूचना काय दिलेल्या आहेत. अनुसूचित जमातीच्या उमेदवारांसाठी देण्यात आलेल्या आहेत. अनुसूचित जमातीच्या सर्व उमेदवारांना योजना निहाय निकालाच्या अनुषंगाने देण्यात आलेल्या महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत त्या पुढच्या पेजवरती तुम्हाला दिसतात. आता व्यवस्थित ऐकून घ्या सूचना तुमच्यासाठी काय आहेत, कारण अतिशय महत्त्वाच्या अशा या सूचना असणार आहेत.
TRTIच्या संकेतस्थळावरती फक्त अनुसूचित जमातीच्या उमेदवारांच्या घेतलेल्या सामायिक प्रवेश परीक्षेचा निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. दिनांक 30 ऑगस्ट 2024 ला झालेल्या पहिल्या टप्प्यातील प्रवेश परीक्षेचा निकाल यादी 9 सप्टेंबर 2024 ला दुसऱ्या टप्प्यातील झालेल्या प्रवेश परीक्षेची या निकाल यादी संबंधित संस्थांना आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्थेमार्फत ईमेलद्वारे पाठवण्यात आलेली आहे. त्यानुसार संबंधित संस्था आपल्या संस्थेच्या संकेतस्थळावरती त्यांच्या उमेदवारांसाठीचा निकाल जाहीर करण्याची जबाबदारी ही संबंधित संस्थेची राहील, जसे की टाटी barti वगैरे. ओके, पुढे बघा, स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाच्या प्रवेशासाठी आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेच्या संकेतस्थळावरती संस्था निवडीबाबतचे विकल्प लिंक देण्यात येणार आहे. म्हणजे आता तुम्हाला कोणते संस्था निवडायचे, कोणतं इन्स्टिट्यूट निवडायचे हे तुम्ही ठरवायचं. जसं की आपल्या इन्फिनिटीला तुम्ही प्रायोरिटी देऊ शकता, इन्फिनिटी इन्स्टिट्यूट किंवा इन्फिनिटी अकॅडमीला तुम्ही प्रायोरिटी देऊ शकता. ठीक आहे, उमेदवारासाठी सतर्क विकल्प लिंक ही लवकरच सुरू करण्यात येईल व त्याची माहिती ही या संस्थेच्या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. ठीक आहे, ज्या योजनेसाठी प्रवेश घेतलेला आहे त्या योजनेचा तुम्हाला या ठिकाणी जितका कालावधी आहे त्या कालावधीचा प्रशिक्षण कार्यक्रम हा काय करणार येणार आहे. बघा, या योजनेसाठी प्रवेश घेतलेला आहे त्या योजनेचा जितका कालावधी आहे त्या कालावधीचा प्रशिक्षण कार्यक्रम हा उमेदवारांना पूर्ण करणे बंधनकारक असणार आहे. म्हणजे आता तुमचा जे काही प्रशिक्षण कालावधी आहे, समजा एका वर्षाचा आहे, 9 महिन्यांचा आहे, 10 महिन्यांचा आहे, तर तो तुम्हाला कालावधी जो आहे तो पूर्ण करावा लागणार आहे, ते बंधनकारक आहे, ते अटेंडन्स तुमच्या होणार असतात. ठीक आहे, या प्रशिक्षण कालावधी दरम्यान इतर कोणत्याही कारणास्तव उमेदवाराला सदर प्रशिक्षण कार्यक्रम अर्धवट सोडता येणार नाही, कारण आपल्याला माहिती आहे तुम्हाला की मंथली तुम्हाला स्टायपेंड त्या ठिकाणी मिळत असते. ओके, चला पुढचे बघा काही सूचना आहेत अजून. उमेदवारांनी सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे CET जी आहे आपण दिली देताना आवश्यक व मागणी केलेले कागदपत्र जे प्रवेश परीक्षा अर्जासाठी अपलोड केले होते त्या आधारे उमेदवारांना CET देता आली. त्या उमेदवारांच्या कागदपत्रांची तपासणी ही त्यांच्या प्रवेशानंतर प्रशिक्षण संस्थेमध्ये करण्यात येईल व सर्व कागदपत्रांची तपासणी अंती एखादा उमेदवार अपात्र ठरल्यास त्याचा प्रवेश रद्द करून त्याच्या जागी प्रत्यक्ष यादीतील उमेदवारांची निवड करण्यात येईल. म्हणजे जर तुम्ही तुमचे जर डॉक्युमेंट्स मधून तुम्ही जर अपात्र निघालात तर तुम्हाला तुमचा प्रवेश जो आहे तो रद्द करण्यात येईल आणि वेटिंग लिस्ट जी लावली आहे त्या विद्यार्थ्यांना पुढे काय प्रायोरिटी देण्यात येईल. ठीक आहे, सदर प्रक्रिया माननीय आयुक्त आता यांच्या मान्यतेने पार पाडली जाईल. पुढे सांगितलंय की उमेदवाराने विकल्प लिंक करिता विकल्प निवडीचा जितका कालावधी दिलेला आहे त्याच कालावधीमध्ये नोंदणी करणं अनिवार्य आहे. उमेदवाराने जर विहित कालावधीत योजना विकल्प निवड केला नाही, ठीक आहे, तर त्या उमेदवाराचा प्रवेश पण रद्द करून त्याच्या जागी प्रतीक्षा यादीतील उमेदवाराला प्राधान्य दिले जाईल. आता तुम्हाला जे काही इन्स्टिट्यूट निवडायचं आहे त्या इन्स्टिट्यूट निवडायला तुम्ही प्रायोरिटी दिली पाहिजे. ते चूज करायचं एक, तिथं जर चूज नाही केलं तर तरी सुद्धा तुम्ही काय होणार आहे त्या म्हणजे CET मधून बाहेर निघताल, म्हणजे तुम्हाला त्या स्टायपेंड मधून काय किंवा आपण तुमचं झालं आता आपला फायनल आपले काय सिलेक्शनमध्ये की आपल्याला स्टायपेंड मिळेल, आपले प्रशिक्षण सुरू होईल, या प्रोसेसमध्ये आधी इन्स्टिट्यूट तर मेन आहे ते चूज केलं पाहिजे. ठीक आहे, ते जर नाही केलं तर तुमचा प्रवेश रद्द करून त्या जागी वेटिंग लिस्टमधला विद्यार्थ्याला चान्स मिळेल. ओके, प्राधान्य त्याला दिलं जाणार आहे. पात्र उमेदवारांनी एकापेक्षा अधिक योजनेसाठी अर्ज केला असल्यास, जर तुम्ही एकापेक्षा जसं की MPSC असेल, बँकिंगची एक्झाम असेल किंवा दुसरी कोणती पोलीस भरतीची असेल, या सगळ्यांना स्टायपेंड दिली जाणार आहे. मग ते पर इयर असेल, जे काही डेटा त्याच्या म्हणजे जो काही वर्ष दिलेला आहे त्या सॉरी जो काही टाइम पिरियड दिला त्या टाइम पिरियडसाठी आहे. ओके, मग जो त्या ठिकाणी तुमचं सिलेक्शन जर समजा MPSC मधून तुम्ही कंबाईनची एक्झाम दिली असेल, कंबाईनसाठी जर भरला असेल त्यामध्ये सिलेक्शन झालंय आणि बँकिंगमध्ये पण झालंय, तर तुम्हाला एकाला प्रायोरिटी द्यायची त्याच्यामध्ये. ठीक आहे, बघा अधिक योजनेसाठी अर्ज केला असल्यास त्यांना त्यांच्या संस्था निवडीच्या विकल्प लिंकवर जाऊन त्यांच्या पसंतीक्रमानुसार एकच योजना निवड करायची मुभा आहे. योजना निवड केल्यानंतर उमेदवारास इतर कोणतीही योजनेचा लाभ घेता येणार नाही, तसेच एकदा निवड केलेली योजना रद्द करता येणार नाही किंवा योजना बदलूनही दिली जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची. म्हणजे फायनली तुम्ही ठरवायचंय की तुम्हाला नक्की कोणते कशासाठी कोणती एक्झाम तुम्ही चूज केली, कोणत्या एक्झामसाठी प्रशिक्षण तुम्हाला घ्यायचंय. ठीक आहे, ती एकदाच तुम्हाला वन्स चान्स असणार आहे. अनुसूचित जमातीच्या उमेदवारांना प्रवेश प्रक्रियेसाठी ज्या काही सूचना निर्गमित करण्यात येणार आहेत त्या फक्त TRTIच्या संकेतस्थळावरून दिल्या जाणार आहेत. त्यामुळे पुढे तुम्हाला सांगितले की उमेदवारांनी वारंवार TRTIच्या संकेतस्थळाला भेट देणं अनिवार्य आहे. ओके, अजून एक आठवा पॉइंट आहे बघा, आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेमार्फत राबवण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाच्या विविध योजनांपैकी फक्त एकाच योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार आहे. हा शेवटचा आठवा पॉइंट आहे. अजून एक बघा पॉइंट्स आहेत काही. उमेदवाराने खोटे किंवा बनावट कागदपत्रे सादर केले तर योजनेचा लाभ घेतला असल्याचं निदर्शनास आलेच त्याच्या उमेदवाराकडून संपूर्ण प्रशिक्षणाचा खर्च वसूल करून त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची उमेदवाराने नोंद घ्यायची. दहावा पॉइंट जो आहे महत्वाचा तो आहे की आरक्षण नियमानुसार महिला व दिव्यांग अनाथ यांच्यासाठी जागा आरक्षित ठेवल्या जातील, परंतु आरक्षित जागेवरती महिला व दिव्यांग अनाथ प्रवर्गातील पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर जागा अनुसूचित जमातीतील गुणानुक्रमे पात्र असलेल्या उमेदवारास प्राधान्य दिले जाईल. ओके, 11वा जो पॉइंट आहे महत्वाचा तो आहे की उमेदवाराची बघा, उमेदवाराने निवड केलेल्या प्रशिक्षण संस्थेत प्रशिक्षणासाठी तात्काळ रुजू होणे बंधनकारक आहे. तसे प्रशिक्षण सुरू होण्याच्या दिनांकापासूनच 10 दिवसाच्या आत रुजू झाल्याचे हमीपत्र या प्रशिक्षण संस्थेकडे जमा करून जे उमेदवार दिलेल्या तारखेपासून 10 दिवसाच्या आत रुजू होत नाहीत अशा उमेदवारांची निवड रद्द करून प्रतीक्षा यादीतील उमेदवाराची गुणवत्तेनुसार निवड करण्यात येईल. अपवादात्मक परिस्थितीमध्ये योग्य निर्णय घेण्याचा अधिकार आयुक्त जे आहेत माननीय आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांचा असणार आहे. ओके, 12वा पॉइंट महत्वाचा आहे तो म्हणजे सदरचा प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी व अनिवासी व नियमित स्वरूपाचा आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपली निवासी व्यवस्था स्वतः करायची आहे. तसेच जितके कालावधीचा प्रशिक्षण कार्यक्रम आहे तो नियमितपणे पूर्ण करणे अनिवार्य आहे. आपल्या स्वतःची राहण्याची व्यवस्था स्वतः करायची, बाकी आपल्याला ते स्टायपेंड तर मंथली ते देणारच आहेत. ठीक आहे, सुरुवातीचा जो काही पर्टिक्युलर खर्च आहे तो पण तुम्हाला आधी मिळणार आहे. ओके, 13वा पॉईंट आहे सदर योजनेच्या अंमलबजावणीत काही अडचणी उद्भवल्यास त्यात उचित बदल करण्याचे अधिकार माननीय आयुक्त आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांना असतील. 14वा पॉईंट आहे की सदर प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये उमेदवारांना योजना निहाय मिळणाऱ्या लाभाचा सविस्तर तपशील विकल्प लिंकच्या पानावरती उपलब्ध करून देण्यात आला आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची, विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची. ठीक आहे, आता इम्पॉर्टंट म्हणजे तुम्हाला जे काही महत्वाचे डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते आपण बघूयात. इथे उमेदवाराला संस्था प्रवेशासाठी आवश्यक शैक्षणिक तसेच इतर कागदपत्रे निवड केलेल्या संस्थेकडे तुम्हाला सादर करायचे आहेत. ते महत्वाचे जवळपास 14 डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी सांगितले आहेत. जसं की अनुसूचित जमातीचे मूळ प्रमाणपत्र, ठीक आहे, त्याची एक प्रत हवी आहे. त्यानंतर अनुसूचित जमातीचे वैधता मूळ प्रमाणपत्र, त्याची एक प्रत हवी आहे. आणि बघा 10वी गुणपत्रिका किंवा मूळ प्रमाणपत्र त्याची प्रत हवी. मग आपलं 10वीची तुमचं मार्कशीट, 12वीचं मार्कशीट आहे, त्याचे बघा काय सांगितलं, मूळ प्रमाणपत्र त्याची प्रत हवी आहे. मूळ हवे, झेरॉक्स वगैरे इथे काही मेन्शन केलेलं नाहीये, सो तुम्हाला मूळ प्रमाणपत्रच तुमच्यासोबत ठेवायचं आहे. बघा पदविका झाली असेल म्हणजे आपलं ग्रॅज्युएशन जर असेल तर त्याचे सुद्धा मूळ प्रमाणपत्र हवंय. पदव्युत्तर पदवी म्हणजेच पोस्ट ग्रॅज्युएशन झालंय तर त्याचं प्रमाणपत्र, वयाचा पुरावा दर्शवणारा खालीलपैकी जन्म दाखला असेल, 10वीचं उत्तीर्ण प्रमाणपत्र असेल, पासपोर्ट, ड्रायव्हिंग लायसन्स असेल, पॅन कार्ड असेल, यापैकी कोणतंही एक चालेल. ओके, आधार कार्डची मूळ छायांकित प्रत पाहिजे, डोमासाईलचं मूळ प्रमाणपत्र ते सुद्धा तुमचं हवंय. आधार कार्ड लिंक असलेले उमेदवाराचे बँक तपशील अकाउंटमध्ये ते पण तुम्हाला अकाउंट नंबर व्यवस्थित द्यायचा आहे, कारण त्याच्यावर तर तुमचा मनी ट्रान्सफर केला जाणार आहे. पासबुकची प्रत किंवा कॅन्सल चेक, ठीक आहे. 11वा बघा डॉक्युमेंट आहे तहसीलदार कार्यालयातून निर्गमित केलेले मागील 3 वर्षाचा मूळ उत्पन्नाचा दाखला, त्याची प्रत पण हवी आहे. ओके, बघा आर्थिक वर्ष जे आहे 2021-22, 22-23 आणि 23-24 असं 3 वर्षाचं पाहिजे आहे. ठीक आहे, उत्पन्नाचं जे काही सर्टिफिकेट आहे, दाखला आहे, तो 3 वर्षाचा पाहिजे, तिथून पुढे मागील.
12वं डॉक्युमेंट आहे, दिव्यांग असल्यास संबंधित जिल्हा बघा शल्य चिकित्सक म्हणजे सिव्हिल सर्जन यांनी निर्गमित केलेल्या दिव्यांगत्वाचा दाखल्याची तुम्हाला प्रत हवी आहे. 13वं डॉक्युमेंट आहे, अनाथ असल्यास संबंधित उपायुक्त महिला व बाल विकास आयुक्तालय यांनी निर्गमित केलेला अनाथाचा दाखला, त्याची प्रत तुम्हाला हवी. 14वं शेवटचं डॉक्युमेंट आहे, तुमचा अद्ययावत म्हणजे तुमचा चालूचा फोटो, पासपोर्ट साईज फोटो हवाय, त्याच्यात 2 कॉपी तुम्हाला हव्या. तर हे सगळं जे आहे ते बघा सहसंचालक संचल पाटील त्यांचं नाव आहे, आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था यांच्या मार्फत हे पत्रक जे आहे ते जारी करण्यात आलंय. महत्त्वाची TRTI ही महत्त्वाची सूचना आहे. तर तुमच्याकडे वेळ किती दिलाय, 10 दिवसांच्या आत त्याच्यामध्ये तुम्हाला ते सगळे डॉक्युमेंट त्या ठिकाणी सादर करायचे आहेत. अदरवाईज काय होईल, तुमच्या जागी दुसऱ्या एका विद्यार्थ्याला प्रायोरिटी दिली जाईल, हे सर्वांनी लक्षात घ्यायचंय. अतिशय महत्त्वाची अशी सूचना इतर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. TRTI जे काही तुम्ही आता एक्झाम क्लिअर केली असेल, स्टायपेंड मिळवायची असेल, प्रशिक्षण तुम्हाला फ्री दिले जाणार आहे, राहण्याची सोय तुम्हाला स्वतः करायची आहे. ही सगळी महत्त्वाची न्यूज आहे. तर इतर विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा जर नक्कीच युजफुल वाटला असेल तर. Thank you.